अ, तेजू, पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. अ, लोकशाही नवीन तुझा चित्रपट येतोय, पहिले तर त्याबद्दल काय सांगशील आणि तुझ्यापर्यंत ही भूमिका कशी आली, कारण ही वेगळी भूमिका तुला या भूमिकेत पाहायला मिळते, सो काय सांगशील पहिलं तर याबद्दल?
Thank you. अ, ही भूमिका संजय अमर यांच्याकडून आली माझ्यापर्यंत आणि अ, अत्यंत अ, ध्यास घेणारा माणूस आहे की त्याला या भूमिकेसाठी अ, ही व्यक्ती हवी आहे, हा सिनेमा त्याला करायचाच आहे, मला हे असंच करायचं आहे आणि मी हे असंच्या असं करून दाखवणार, असं सगळं म्हणणारा, पण कुठेतरी ना त्यांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून त्यांचा सिनेमा घ्यावासा वाटला. मलाच नाही, या सगळ्या जी काही दिग्गज लोकं तुम्हाला इथे दिसतायत या प्रत्येकालाच, कारण अ, पाच दिवसात आपण सिनेमा करणार आहोत. मला तुमच्या अख्ख्या सिनेमातल्या अखंड रोलसाठी फक्त तीन किंवा चार दिवस हवेत, पण अ, मी करून दाखवेन, माझ्याकडे चार कॅमेरा सेटअप असेल, मी असं करेन, मी तसं करेन, असं सगळं म्हणून त्यांनी जो काही आमचा एक विश्वास संपादन केला आणि आम्ही सगळे त्यांच्या त्या एनर्जीने ओढले गेलो त्या सिनेमाकडे आणि तीच एनर्जी त्यांची सेटवरही होती. अगदी पहिल्या श्री गणेशाय नमःपासून गणपती बाप्पा मोरया असं पाचव्या दिवशी म्हणेपर्यंत.
तेजू, आताच तू सांगितलंस की अ, तीन दिवस तुला ला- तीन ते पाच दिवस तुझे लागले होते सो या फिल्मसाठी. सो जेव्हा आपल्याला नॉर्मली फिल्म येते आपल्याकडे तेव्हा महिनाभर वगैरे येते शेड्यूल असतो शूटिंगचा वगैरे, सो तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती की तीन दिवस फक्त तुला शूट करायचं आहे?
मज्जा, धाकधूक होती. मला खूप अ, प्रेशरही आलं होतं, पण ॲट the same time की अरे आपण तीन दिवस अ, एक चार दिवस काम केल्यानंतर आपल्या नावावर अजून एक छान सिनेमा असणार आहे, ह्याच्याबद्दल मला खूप छान वाटत होतं, म- अ, मस्त वाटत होतं. But at the same time की अ, या चार दिवसात सिनेमा पूर्ण होणार आहे या मोहामध्ये आपण काही अ, चुकीचं पाऊल तर नाही उचलत होत ना, की एखादी अ, हा सिनेमा छान होईल ना, हा कसा होईल, आपली भूमिका नीट निभावली जाईल ना, किंवा कॅमेऱ्यामध्ये आपण नीट दिसू ना, हे सगळे प्रश्नही तेवढेच होते. पण अ, मला वाटतं एक अ, अत्यंत डिसेंट आणि छान सिनेमा त्यांनी साध्य केलाय.
अच्छा, पॉलिट पॉलिटिकल बॅकग्राऊंड वगैरे दिसतोय, सो ती भूमिका तू साकारतेस, तर त्यासाठी वेगळी काही तयारी करायला लागली किंवा असं कुठलं कॅरेक्टर जे अ, म्हणजे आता जे करंट लाईफमध्ये जे चाललंय ते बघावं असं वाटलंय?
नाही, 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 काहीच नाही. मला कलाकार म्हणून असं वाटतं तुमचा ना इन्स्टिंक्ट असतो जो तुमच्या आतून येत असतो, म्हणून तर आपण सर्वसामान्य माणसांपेक्षा थोडे वेगळे असतो ना. आपण स्वतःला जेव्हा कलाकार म्हणवतो तेव्हा ती कला आतून येत असते कुठेतरी. त्यामुळे वेगळी तयारी तर नाही. आणि सिनेमाची गोष्ट ऐकल्यानंतरच मुळात ती पॉलिटिक्समध्ये तिच्या इच्छेनेच आलेली मुलगी नाही आहे, त्यामुळे तिचं भांबावलेलं गांगरलेलं असणं हे या सिनेमासाठी गरजेचं असतं होतं. त्यामुळे मी अर्थात माझी कोरीपाटी घेऊनच आले होते. कुठेही मला सराईत पॉलिटिशियन दिसाय दिसणं अपेक्षित नव्हतं या सिनेमात.
अच्छा, नक्कीच. तेजश्री, तू अनेक मालिका केलेस, अनेक अ, चित्रपटही केलेस, तुला ही भूमिका तुला पर्सनली कशी वाटली?
खूप छान, खूपच छान वाटली आणि अ, वेगळी होती, माझ्या केलेल्या भूमिकांपेक्षा वेगळी होती. त्यामुळे पुन्हा एक आणखी थोडं वेगळ्या पद्धतीचं, थोडं वेगळ्या वयातलं कॅरेक्टर साकारता आलं, कारण तिचं वयही माझ्या वयापेक्षा खूप छोटं आहे. त्यामुळे अ, मॅच्युअर्ड होता होताची अशी एक भूमिका ही होती आणि खूपच वेगळ्या एका सर्कलमध्ये ही भूमिका, ही मुलगी येऊन पडते आणि त्यात तिचं गांगारणं आणि तिचं जे काही कन्फ्युजन्स आहेत तिच्या आयुष्यातली, या सगळ्यातून एक अ, छान पद्धतीचा वेगळं कॅरेक्टर मला निभावता आलं.
नक्कीच प्रेक्षकांनाही आवड आवडणार ही कॅरेक्टर तुझं. So thank you so much आपल्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना तू काय सांगशील?
नऊ फेब्रुवारीला लोकशाही तुमच्या भेटीला येणार आहे, त्यामुळे प्लीज न विसरता हा सिनेमा पहा.
Thank you.
Thank you.